हिंदूंची जीवितहानी सुरू आहे पाकिस्तान मध्ये झालं त्याला जबाबदार नरेंद्र मोदींच्या धोरण निवडणुका जिंकण्यासाठीची धोरण दुण। हिंदुस्थानामध्ये सातत्यानं दंगे घडवायचे मुसलमानांना टार्गेट करायचं स्थळ खोदण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं याचा उलटा परिणाम इतर देशातल्या हिंदूंवर होतो लक्षात घ्या आणि नरेंद्र मोदींमध्ये किंवा त्यांच्या सरकारमध्ये तेवढी ताकद नाही आहे मजबूती नाही आहे की बांगलादेशमध्ये जाऊन हिंदूंवरील अत्याचार हल्ले थांबवावेत कॅनडात जाऊन हिंदूंवरील हल्ले थांबवावेत किंवा अन्य देशात इंदिरा गांधी एकोणीशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश पाकिस्तानमध्ये पूर्व पाकिस्तानामध्ये हिंदूंवर हल्ले होत होते तेव्हा इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींनी पाकिस्तानवर सरळ हल्ला केला सैन्य घुसवलं आणि तिकडल्या बांगलादेशींचही त्यांनी संरक्षण केलं आणि हिंदूंनाही संरक्षण दिलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश निर्माण केला तुमच्या ती हिंमत आहे काश्मीरी पंडित आपल्या देशामध्ये सुरक्षित नाही आहेत मणिपूरमधला हिंदू सुरक्षित नाही आहे आणि तुम्ही हिंदूंच्या नावावर मतं मागता एक आहे तो सेफ आहे जावं बांगलादेशामध्ये आणि हिंदूंना आधार द्यावा हे जे संघाचे प्रमुख नेते आहेत इथे बसून पत्रकं काढतायत हिंदूंच्या सुरक्षेविषयी सांगा प्रधानमंत्री मोदींना धोरणात्मक निर्णय घ्या बांगलादेश संदर्भात मी जे म्हणतोय ते योग्य आहे या देशातला जर सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर तो भारतीय जनता पक्ष पक्षापासून आहे गोध्रा कोणी केलं साबरमती एक्सप्रेसला आग कोणी लावली अशा अनेक प्रकारे मला सांगता येतील कोणी काय केलं कशासाठी केलं आणि त्याचे परिणाम आज देश भोगतो आहे या देशामधला धार्मिक एकता संपलेली आहे या देशातलं संविधान संपलेलं आहे या देशातली लोकशाही संपली आहे आणि आज या देशामध्ये बटंगे तो कटंगे एक आहे तो सेफ आहे या घोषणांमुळे तरुणांची डोकी भडकवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये दंगलीचा माहोल निर्माण करण्यात आलेला आहे बांगलादेश मधली स्थिती अत्यंत चिंताजनक आहे वर्ष तिकडे हिंदू राहतात लाखोच्या संख्येने राहतात बांगलादेशमध्ये आणि तुम्ही तिथे त्यांना असुरक्षित करण्यामागे नरेंद्र मोदींच परराष्ट्र धोरण कारणीभूत आहे राऊत साहेब महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा एकूण कार्यक्रम होतो आहे पाच तारखेला शपथविधी होतो त्यासाठी तयारी सुरू झाली आहे पण अजूनही गृहमंत्री पद आणि अन्य मला कळत नाही भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष जगातला पहिला क्रमांकाचा पक्ष नरेंद्र मोदींसारखा मजबूत नेता अमित शहासारखा मजबूत नेता महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस वगैरे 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 एका गृहमंत्री पदावरून या महाराष्ट्र राज्याचं सरकार अधांतरी लटकून पडलेलं आहे हा हे कसले मजबूत लोक आहेत मग कोण आहेत समोर तुमच्या तुमचं स्वतःचं बहुमत आहे तुमच्याकडे बहुमताचा आकडा स्वतःचा आहे तुमच्याबरोबर अजित पवार आहेत चाळीस एक लोक घेऊन शिंदे गटाचे लोक आहेत नाहीत मला माहित नाहीत भविष्यात काय करतील पण बहुमत असतानाही पंधरा दिवस तुम्ही शपथ घेत नाही राज्याला सरकार देत नाही राजभवनामध्ये सत्ता स्थापनेचा दावा तुम्ही करायला तयार नाही अद्याप समर्थना तुमचे जे समर्थक आमदार आहेत त्यांची नावं तुम्ही द्यायला तयार नाही राज्यपालाकडून तुम्ही सरकार स्थापनेचं निमंत्रण घेतलेलं नाही आणि तुम्ही मांडव घातला काय प्रकार आहे राजभवन तुम्ही चालवताय का आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाहीये लक्षात तुम्ही लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे का, जे काय मागण्या करतायत ना एका मिनटात चिडून टाक काय डरपोक लोक आहेत सगळे ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत ते आणि जे निवडून आलेले आहेत ते एका स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत ते कसे निवडून आले कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाहीये लक्षात घ्या परत परत मी तुम्हाला सांगतोय पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही यामागे काही वेगळी कारण आहेत काही आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना पण फक्त एक गृहमंत्रीपद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत आपल्या मित्रांबरोबर बनवले आहेत स्वतंत्रपणे बनवली आहेत प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना की वेगळा काही आहे का कि फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जाते का त्यासाठी थांबले का राजकीय तर या सगळ्या गोष्टीचा उलगाडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू पण राऊत साहेब तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवं शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवंय की त्यांना पोलिसांचे सलाम हव्यात पोलिस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले दहशत निर्माण केले निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये या यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्या जवळ ठेवतो देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खात दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये आमचं तेच म्हणणं होतं आणि गृह खाती गृह खात विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं आता पडलं नसतं राजकीय डोके असतील तर डोकेदुखी होईल ना फक्त निवडून येणं म्हणजे डोके नाहीत ना की डोके मोजायला ठीक आहे पण डोक्यात काहीतरी हवं बोलिये डोळ्यात दानवे असं म्हणाले होते की जर उद्धव ठाकरे आमच्या सोबत असते तर आम्हाला आणखी जागा मिळाली आता रावसाहेब दानवे किंवा भारतीय जनता पक्ष कधी कोणत्या विषयावरती कुड्या मारतील उड्या मारतील ते सांगता येत नाही तुमच्या बरोबर होतो तेव्हा आम्ही तुम्हाला नकोसे झालो तेव्हा तुम्ही जाऊन अमित शहाना सांगितलं नाहीत ना की जो शब्द दिलाय तो पाळा उद्धव ठाकरे आणि शिवसेना आपल्याला गरजेची आहे ते तेव्हा तुमची तोंड का शिवली होती का तुम्हे आता तुम्ही जे आम्हाला द्यायला जो शब्द होता तसं जे तसं तुम्ही एकनाथ शिंदेला दिलं आताही द्यायचा प्रयत्न करताय पण तुम्हाला बाळासाहेब ठाकरे नको होते तुम्हाला बाळासाहेब ठाकर्यांचं नाव नको होतं तुम्हाला खरे ठाकरे नको होते तुम्हाला मातोश्री नको होती तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाळासाहेब ठाकरे हिंदूहृदय सम्राट उद्धव ठाकरे आणि त्यांची खरी शिवसेना यांना जमीन दोष करण्याचं तुमचं स्वप्न होत आता तुम्हाला हळूहळू कळेल खरं काय आणि खोटं काय एकनाथ शिंदे ना शिंदे यांनी आता मुख्यमंत्री पदाबाबत जी लवचिकता दाखवली तशी जर दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी दाखवली तुमच्याकडे चुकीची माहिती आहे तुम्ही राजकीय अभ्यासात कमी पडताय एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री पद दिलं होतं ते आता ते म्हणत नाही अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी भोगलेलं आहे तेव्हा जर ते मूळ शिवसेनेला दिलं असतं तर ही वेळ आली नसते बरं का तुम्ही आताचं बोलू नका तुम्ही तीन वर्षापूर्वीचं बोला आता एक निवडणूक होऊन गेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना म्हणजे डुप्लिकेट शिवसेनेला जो भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्रीपद देऊ शकतो ते उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला द्यायला तयार नव्हतं कारण त्यांना मूळ शिवसेना नष्ट करून या राज्यामध्ये डुप्लिकेट शिवसेना उभी करायची होती पाटील म्हणतात की दहा आमदार आमच्या संपर्कात आहेत कोण म्हणतात गुलाबराव पाटील म्हणतात आता त्याची संपर्क वाढला